शेतकरी मित्रांनो, मी Sandeep Erande. की आत्ता झालेल्या ज्या विधानसभा आहे मित्रांनो, आपण त्याच्यामध्ये बघितलं की विधानसभा कशा प्रकारे लढल्या गेल्या आणि कशा प्रकारे सरकार सत्तेवर आलं. आता त्याच्यामध्ये अनेक लोकांचं दुमत आहे की बुवा हे EVM घोटाळा आहे की किंवा पैसा जास्त वाटला गेला, काय काय लोकशाहीला हानी असं हे इलेक्शन झालं का किंवा लोकशाहीला धरून असं हे इलेक्शन होतं का? तर अनेक गोष्टी, अनेक समस्या, अनेक अनेक लोकांचे त्याच्यावर प्रश्न आहे मित्रांनो. पण मला आपल्याला फक्त एकच याच्यातून हे बघायचं आहे की बुवा ज्या एवढ्या शेतकऱ्याच्या समस्या असताना, म्हणजे शेतकऱ्याची समस्या काय की बुवा अजून शेतकरी आत्महत्या करायचा थांबलेला नाही. कुठेतरी एकीकडं फक्त यांनी घोषणा केल्या त्या की आम्ही कर्जमाफी देऊ, आता ते देणार नाही देणार याच्यावर काय श्वासात नव्हतं. परत आपल्या मालाला म्हणा तशी भाव नाही. आता सध्या कपाशीची जर परिस्थिती पाहिली आपण तर कपाशीला काय भाव मिळतोय, सोयाबीनच्या भावाची काय परिस्थिती आहे, म्हणजे एवढं सगळं शेतकऱ्याचे प्रश्न असताना किंवा शेतकऱ्याचे जे शेत जमिनीचे रस्ते म्हणा, तिकडे ते रस्त्यांना सोयीला म्हणजे त्यांना गाडी बैल नेता येत नाही किंवा टू व्हीलरवर आपल्याला शेतात जाता येत नाही, असे जे रस्ते. परत शेतकऱ्याला दिवसा लाईट पाहिजे होती, ती लाईट काही दिवसा मिळाली नाही. त्याला एक पर्याय म्हणून यांनी सौर ऊर्जा हे सौर ऊर्जेचं एक साधन काढलं, त्याच्यात आपल्याला पैसे भरायचे सांगितले. बरं, त्याच्यात आपण पैसे भरायला लागलो, परत त्या सौर ऊर्जा कंपनीना मधीच त्याच्या किमती वाढवल्या. म्हणजे असे अनेक समस्या होत्या का ज्या शेतकऱ्याच्या होत्या. एकीकडे खताचे औषधाचे भाव वाढत चालले, एकीकडे आपल्या मालाला भाव नाही. आणि अशा पद्धतीमध्ये ज्यावेळेस विधानसभेचा निकाल लागतो मित्रांनो, तर ही साहजिक गोष्ट आहे का ते व्यायामना झालंय की पैसे वाटून झालंय किंवा लोकशाहीला घातक झालंय, हे मी बोलणार नाही मित्रांनो, कारण मला तेवढी काही समज नाही. पण मी तुमच्या समोर जे ठेवणार आहे की त्याच्यामधून तुम्ही सांगावा का हे कशा पद्धतीने झालंय, बुवा मी बोललो हे सत्य आहे का नाही आहे, याचं बी मला तपासायचं आहे, कारण हे माझ्या मतावर अनेकांची त्याच्यावर विचार झाली पाहिजे. <coughs> तर एवढे सगळे मुद्दे असताना फक्त एक मुद्दा इलेक्शनमध्ये जो गाजला गेला मित्रांनो, काय बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, हे जे झालं मित्रांनो, याला खरंच तुम्ही राजकारण म्हणता का किंवा याला खरंच महाराष्ट्राचा विकास म्हणता येईल का? की आता आपण जरा कटलो नाही बटलो नाही, ठीक आहे, मग आमच्या मालाला भाव नसला तरी आम्हाला काही फरक पडत नाही, मग आम्ही आता वरडणार नाही, आहे का नाही, कारण आपण आता सब एक आहे. परत आम्हाला शेताला रस्ता नसला तरी आम्ही बोंबलणार नाही, कारण का तर आपण सगळे एक आहे.
नहीं कटेंगे ना बटेंगे ना कटेंगे, हम सब एक है. म्हणजे हे जे मित्रांनो, मग खरंच हे जे राजकारण किंवा हे जी पद्धत ही खरंच लोकशाहीला घातक आहे का नाही आहे? किंवा आता काय आहे की बाबा विकासाची काही गरजच नाही आहे, सगळे मुद्दे विकासाचे संपलेले, म्हणून हा नवीन एक मुद्दा घेऊन जे इलेक्शन लढल्या गेलं की त्याच्यामुळं यांना नवीन मुद्दा घ्या लागला, कारण सगळे मुद्दे आता संपलेले होते. बरं, असं काही नाही का नवीन मुद्दा घेऊन यांना लढा लागलं. म्हणजे खरी परिस्थिती काय मित्रांनो ही तुमच्या समोर आहे. आणि खरंच सांगा, अशी जर पद्धती असं जर राहिलं, म्हणजे असे जर मुद्दे इलेक्शनमध्ये राहिले तर खरंच शेतकऱ्याचा विकास होईल का, खेड्यातला विकास होईल का, की शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळेल का, की असे अनेक प्रश्न डोक्यामध्ये. आणि जर असंच होत राहिलं तर आपल्याला शेतकऱ्याला आत्महत्याच नाही तर आपल्याला शेती पण काही दिवसांना सोडा लागेल मित्रांनो. तर ठीक आहे, याच्यावर विचार करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईबर करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.